गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. इथे एका व्यक्तीने आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली. आरोपी पतीने धारदार चाकूने गळा चिरून हत्या केली. भल्या पहाटे हत्येची घटना घडल्याने संपूर्ण गाव हादरलं आहे. या प्रकरणी आरोपी पतीवर गुन्हा दाखल केला असून पोलीस घटनेचा सविस्तर तपास करीत आहेत. प्रियंका कुशाल भदाने असे हत्या झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे, तर कुशाल भदाने असं आरोपी पतीचं नाव आहे. कुशाल याने चारित्र्याच्या संशयावरून ही हत्या केली असावी असा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. मात्र अद्याप पोलिसांनी हत्येचे हत्येच्या कारणाची पुष्टी केली नाही. तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील जारगाव या ठिकाणी घडली. खुशाल भदाने या तरुणाने कौटुंबिक वादातून आपली पत्नी प्रियंका भदाने हिची चाकूने गळा चिरून आणि पोटात वार करून निर्घृण हत्या केली. प्रियंका हिचा जागीच मृत्यू झाला. ही घटना प- आज पहाटे घडली. ही घटना घडत असताना प्रियंका मला वाचवा, मला वाचवा असा आरडाओरडा करत होती. आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पतीचे हे कांड पाहून गावकरी हादरले. याचवेळी पती कुशाल भदाने यांनी देखील गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचला. कुशाल भदाने यांनी पत्नीचा खून नेमका का केला हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक माहितीवरून चारित्र्याच्या संशयावरून हे हत्याकांड झाल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस निरीक्षक राहुल पवार यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.